नमस्कार, saanvis healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोजागिरी स्पेशल मसाला दूध. मसाला दूध बनवण्यासाठी बाहेरून मसाला आणायची गरज नाही, कारण मी आज घरीच मसाला बनवून त्यापासून मसाला दूध कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडासा गरम झाल्यानंतर याच्यामध्ये दहा ते बारा वेलची सोलून घातलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन लवंग ॲड करायचे आहेत. वेलची आणि लवंग दोन्ही मंद गॅसवरती अगदी मिनिटभर परतून घ्यायचे आहे. हे दोन्ही परतल्यामुळे त्याचा स्वाद आणखीनच वाढतो. आता हे परतून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. इथे मी पंधरा ते वीस काजू आणि बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर दहा ते बारा पिस्ता घेतलेले आहेत. पिस्त्याचं प्रमाण हे काजू आणि बदामच्या निम्मं ठेवायचं आहे. ड्रायफ्रूट्स मंद गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचे. याच्यावरती डाग पडून द्यायचे नाहीत, फक्त आपल्याला हे थोडेसे गरम करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे त्याच्यातील ओलसरपणा निघून जातो आणि मसाला हा जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. तुम्ही हा मसाला एकदा बनवून एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. आता तीन चार मिनिट झालेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स देखील व्यवस्थित भाजलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर दहा मिनिट थंड करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स जर गरमच असताना बारीक केले तर त्याला तेल सुटू शकतं, त्यामुळे पूर्णपणे थंडच करायचे आहेत. इथे मी दहा ते बारा केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत. चिमूटभर मिरपूड घेतलेली आहे, तसेच दहा ते बारा वेलची आणि दोन लवंग भाजून घेतलेले आहेत. थोडंसं जायफळ घ्यायचं आहे. हे जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे आणि छोटा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व एकत्र करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून घेऊया. याच्यातील जायफळ बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण जायफळ हे किसून घालायचं आहे. इथे मी अर्ध जायफळ घेतलेलं आहे, परंतु हे सर्व घालायचं नाही, याच्यातील अगदी थोडंसंच किसून घ्यायचं आहे. इथे तुम्ही अर्धा चमचा हळद देखील ॲड करू शकता. हळद घातल्यामुळे दुधाला पिवळा कलर येतो. आणि आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्सरला बारीक करत असताना मिक्सर हा चालू बंद करून बारीक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही सलगच फिरवलं तर काजू आणि बदाम गरम होऊन त्याला तेल सुटू शकतं आणि मसाला हा देखील तेलकट होऊ शकतो, त्यामुळे मिक्सर हा चालू बंदच करायचा आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सर चालू बंद केल्यामुळे याला अजिबात तेल सुटलेलं नाही, अगदी रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. आता मसाला तयार आहे.
इथे कढईत एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. मसाला दूध बनवण्यासाठी शक्यतो फुल क्रीम दूधच घ्या, म्हणजे मग मसाला दूध हे दाटसर होतं. दूध हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर त्याच्यावरती शाई येते. आता चार पाच मिनिट झालेली आहेत आणि दुधाला देखील चांगली उकळी आलेली आहे. दूध चांगलं उकळल्यानंतर याच्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे. हा मगाशी बनवलेला मसाला आहे. घरी बनवलेल्या मसाल्याचा सुगंध फारच छान येतो. हा मसाला बरोबर सहा चमचे भरलेला आहे. एक लिटर दुधासाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे. इथे मी सर्व मसाला दुधामध्ये घातलेला आहे. इथे दूध न आटवताच मी मसाला घातलेला आहे, कारण दूध आटवताना त्याच्याबरोबर मसाला चांगला शिजतो आणि त्यामुळे मसाल्याचा भरपूर प्रमाणात फ्लेवर दुधामध्ये मिक्स होतो आणि दुधाला खूप छान अशी चव येते. मसाला घातल्यानंतर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे एक लिटर दूध घेतलेलं होतं, त्याचं पाऊण लिटर दूध होईपर्यंत दूध आटवून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त दूध आटवून घ्यायचं नाही, कारण मसाला दूध हे थोडंसं पातळच असतं. आता पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता दूध देखील आटलेलं आहे, अगदी पाऊण लिटर झालेलं आहे. याच्यामध्ये आता पाच चमचे साखर ॲड करायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त घालू शकता. साखर ही दूध आटवल्यानंतरच घालायची आहे. जर तुम्ही अगोदर घातली तर दूध लवकर आटणार नाही. आता साखर देखील विरघळलेली आहे आणि मसाला दूध तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता दूध अगदी दाटसर असं बनलेलं आहे. मसाल्यामध्ये केशर घातल्यामुळे दुधाला पिवळसर असा कलर आलेला आहे. आता हे दूध थोडंसं थंड झालेलं आहे, ग्लासमध्ये काढून घेऊया. मसाला घरी बनवल्यामुळे मसाल्याचा वास अगदी घरभर दरवळत आहे. या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही देखील अशाच पद्धतीने दूध बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.